Hello guys, तर आज ड्युसबर्गवरून आम्ही आलो आहोत Bingen या गावात. Bingen हे नदीकाठी वसलेलं एक सुंदर असं गाव आहे आणि बिंजनच्या साईडला आणखी एक गाव आहे Rüdesheim म्हणून. तर आम्ही आज या दोन्ही गावांना भेट देणार आहोत. सध्या आम्ही Bingen विलेजचं सेंटर एक्सप्लोअर करतोय आणि पहा, स्ट्रीट किती नीट आणि ऑर्गनाईज आहेत. खूप काम ॲटमॉस्फिअर आहे. It actually look like a small European city, ना की एखादं खेडं. आता आम्ही निघालो कॅसलकडे जाण्यासाठी. कॅसलच्या पायथ्याशी छान रेस्टॉरंट, कॅफेज आहेत. मग तिथं आम्ही थोडा रेस्ट केला आणि त्यानंतर ठरवलं की आपण आता कॅसलमध्ये जायचं. वाव, बघा हा व्ह्यू. संपूर्ण Bingen व्हिलेज, Rhine river आणि आजूबाजूचे डोंगर, सगळा पॅनोरॉमिक व्ह्यू दिसतो इथने. त्यानंतर कॅसलच्या पायथ्याशी एक म्युझिक प्रोग्राम चालू होता आणि आम्ही मस्त गप्पा मारत तो म्युझिक प्रोग्राम एन्जॉय करत बसलो. आता आम्ही सध्या Bingen गावाच्या नदीच्या किनारी आहोत आणि आम्हाला जायचं आहे Rüdesheimला आणि ते नदीच्या त्या साईडला ते गाव आहे. तुम्हाला जर वरती तो स्टॅच्यूसारखं दिसत असेल ना, तर आम्ही तिथं जाणार आहोत आणि त्यासाठी आम्हाला फेरी घ्यायला लागणार आहे. तर आता ही समोरून जी फेरी येते ना, आम्ही त्या फेरीत बसणार आहोत. आता आम्ही सध्या फेरीमध्ये बसलोय आणि किती छान व्ह्यू दिसतोय बघा चारही बाजूने.
Bishop Hatto and the Mouse Tower, which you can see on the island to the right. The story goes that, despite a great famine, the bishop did not open his
आता आम्ही पोचलो Rüdesheim या गावामध्ये. दोन्ही गाव खूप जवळ बट एक्झॅक्ट अपोजिट वाईब. ह्या गावात एंटर केलं कीच खूप छान shop, cafes and music.
हे आहे र्युडझाईममधील फेमस आणि हिस्टॉरिक असं स्ट्रीट. पहा किती क्यूट आणि व्हायब्रंट ही जागा आहे. आम्ही दोघं इथे वॉक करत होतो. ॲटमॉस्फिअर इतकं लाईव्हली वाटत होतं. सगळीकडे म्युझिक आणि लोक एन्जॉय करतायत. आमचा नेक्स्ट प्लॅन होता केबल कारने वर जाऊन मॉन्युमेंट बघायचं. पण मग काय झालं ते बघा. मी केबल कारमध्ये बसली अँड अतुल माझा व्हिडिओ काढण्यामध्ये बिझी होता आणि तो 2 सेकंड लेट झाल्यामुळे केबल कार निघाली. मग काय, आम्हाला वेगवेगळ्या केबल कारमध्ये बसावं लागलं. खूप हसलो, फनी इन्सिडेंट झाला आमच्यासोबत. बट एनिवेज, वाईन यार्डमधून जाताना तिथला व्ह्यू, राईन रिव्हर, सगळं खालचं व्हिलेज इतकं सुंदर दिसत होतं ना. आता आम्ही केबल कार घेऊन वरती आलोय आणि हे आहे नायडरबर्ग मॉन्युमेंट. हे जर्मनीच्या एकतेचं प्रतीक मानलं जातं, कारण जेव्हा फ्रान्सवर जर्मनीचा विजय झाला तेव्हा हे बांधले गेले होतं की जर्मनीत एकता आहे हे दाखवण्यासाठी. आणि ह्या मॉन्युमेंटच्या समोर राईन रिव्हरचा व्ह्यू, असं पिक्चर परफेक्ट असं वाटतंय. Bingen किंवा हा जो राईन रिव्हरच्या साईडचा एरिया आहे ना, तो सर्वात जास्त फेमस आहे वाईनसाठी. तर हे जे सर्व दिसतंय ना तुम्हाला, हे वाईन यार्ड आहेत. हे जे द्राक्षाचे झाडं आहेत, हे पूर्ण ग्रीन जे तुम्हाला छोटं दिसतंय ना, ते पूर्ण द्राक्षाचे झाडं आहेत. आणि आता आम्ही 3 किलोमीटरचा ट्रेक करून एका व्ह्यू पॉईंटला जातोय, तर बघूया आपण वर्थ आहे का. ह्या आहेत शिखा मॅम, अतुलच्या कलीग. ह्याही आज आमच्यासोबत आहेत आणि आम्ही त्यांची कंपनी खूप एन्जॉय करतोय आज.
गाईस, आम्ही जाताना वरती केबल कारने गेलो होतो आणि आता आम्ही खाली चेअर कारने जातोय. खूप सुंदर व्ह्यू आहे, पण खूप भीती वाटते because खाली खूप खोल असं दरी टाईप आहे आणि आम्ही इथे बसलो आहे.
नीले नीले अंबर पर चांद जब आए, प्यार बरसाए, हमको तरसाए, हर्ष जैसा साथी हो, हर्ष जैसा प्रेमी हो, प्यास दिल की बुझा जाए, नीले नीले अंबर पर चांद जब आए. ही सगळी शेती दिसत आहे, ही सगळी वाईन यार्डसाठी आहे. ग्रेप्सची शेती आहे, द्राक्षाची शेती आहे. हे द्राक्षे अजून 2-3 महिन्यानंतर काढल्या जातात आणि इथल्या वायनरीमध्ये जातात आणि त्याची वाईन बनवल्या जाते. हा एरिया 15व्या शतकापासून प्रसिद्ध आहे फ्रेंच वाईन बनवण्यासाठी.
तर आज सकाळी आम्ही या बिंजनमधून स्टार्ट केलेलं. इथलं आम्ही एक कॅसल बघितलं, त्यानंतर रिव्हर साईडला बसलो वगैरे, थोडं रिलॅक्स केलं आणि फेरी घेऊन आम्ही Rüdesheim या गावी गेलो. इथली एक फेमस स्टॅच्यू आहे, ते आम्ही एक्सप्लोअर केलं. त्यानंतर रिव्हर साईडला थांबलो आणि केबल कारने आम्ही वरती पोचलो. त्यानंतर आम्ही तुम्हाला हा स्टॅच्यू दाखवला फेमसवाला. मग त्या स्टॅच्यूनंतर आम्ही ट्रेक करत वरती गेलो इथपर्यंत. आम्ही हे हॉटेल शोधायला आम्हाला खूप वेळ लागला, खरं तर आम्हाला लाँग रूट घ्यायला लागला. मग आम्ही इथे पोचलो आणि त्यानंतर आम्ही केबल कार, केबल चेअर ते घेऊन इथपर्यंत पोचले. हा आमचा एंड पॉईंट आहे. असा होता आमचा आजचा दिवस. खूप धमाल केली जंगलमध्ये, जंगल सफारी केली, 2-3 तास ट्रेक केला, थोडं जंगलात हरवलो पण नंतर आम्ही कसं तरी रस्ता शोधत शोधत एंड पॉईंटला आलो आणि आता आम्ही खाली चाललो आहे. तर असा होता आमचा दिवस. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.